नमस्कार मराठी मंडळी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा अचानक दिल्ली दौरा महाराष्ट्राच्या राजकारणात नवे वळण. तर काय आहे बातमी, सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात राजकीय हालचालींना वेग आला असून त्यातच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अचानक झालेल्या दिल्ली दौऱ्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. सूत्रांच्या माहितीनुसार shivsena पक्ष आणि चिन्ह या संदर्भातील सर्वोच्च न्यायालयातील सुनावणीच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे दिल्लीला गेले होते. या खटल्याशी संबंधित वरिष्ठ वकिलांशी त्यांनी चर्चा केली. तसेच दिल्ली दौऱ्यात त्यांनी विविध राज्यातील पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधला, अशी माहिती समोर येत आहे. या दौऱ्याचं आणखी एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे एकनाथ शिंदे यांनी दिल्लीतील अनेक भाजप नेत्यांची भेट घेतली. विशेषतः संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्यासोबत झालेल्या भेटीचा फोटो समोर आल्यानंतर या भेटींना केवळ सौजन्य भेट म्हणता येणार नाही. आगामी मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरही चर्चा झाल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. तर याबाबत तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.